तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
निश्चितपणे, कारण आंदोलन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस जरांगे पाटील मुंबईला गेले होते, जी आंदोलनाची दिशा होती त्यावेळेस सरकारनं जे आश्वासन दिलं होतं, मला वाटतं त्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळं आज परत त्यांना या ठिकाणी उपोषण करावं लागतंय. मला वाटतं अशा पद्धतीनं केलेली फसवणूक समाजाला पटलेली नाही, आवडलेली नाही आणि म्हणून समाज आक्रमक आहे.
या परिस्थितीमध्ये पॉलिटिकल प्रेशर सुद्धा असणं गरजेचं आहे विरोधी पक्षाचा.
निश्चित आधीचा विरोध, मला वाटतंय भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षच मानायला तयार नव्हती, म्हणजे विरोधी पक्ष आहे हीच एक्झिस्टन्सच मानायला तयार नव्हती.
तुम्ही
बऱ्याचशा गोष्टी पुलाखालून अजून बरचसं पाणी वाहून गेलेलं आहे, लोकांच्याही बरचसं लक्षात आलंय. मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर ते आश्वासन त्या ठिकाणी सरकारनं दिलेलं आहे, ते आश्वासन सरकारनं तातडीनं पूर्ण करणं अपेक्षित आहे.
या आंदोलनामुळे विनंती केली बल मिळाले. आता या संदर्भात सरकारी यंत्रणेच्या संदर्भात तुमची भूमिका काय असेल, तुमची काय असेल?
आपल्या माहिती आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका सुप्रीम कोर्टात आली होती, अगदी त्या दिवसापासून मी केंद्र सरकारला वारंवार विनंती करतोय की बाबा तामिळनाडू सरकारचं आरक्षण पन्नास टक्केची मर्यादा वाढल्याच्या नंतर सुद्धा जर टिकू शकत असेल तर मग महाराष्ट्राचंच का टिकत नाही? एक एक माझं सगळं ऐकून घ्या. त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारकडे सहा सात वेळेस ही मागणी आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी मांडतोय, त्यांना विनंती करतोय, कायद्यात कुठल्या दुरुस्ती होणे आवश्यक आहे हे सांगतोय. मला वाटतं हे सगळं कळून समजून उमजून सुद्धा त्या ठिकाणी जो प्रकार केला जातोय तोच त्या ठिकाणी चीड आणणार आहे आणि त्याच्यामुळेच समाजामध्ये असंतोष तयार होतोय.
दादा, माझा प्रश्न असा आहे की आज पाचवा दिवस आहे, सरकारी पातळीवर सकारात्मक चर्चा होईल वगैरे वगैरे म्हणतात, इतका चर्चा पुढे येत नाही. त्या तर त्या संदर्भात तुमचं पाऊल काय आहे
निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्यानं मी असेल, आमदार आम्ही कैलास पाटील, आम्ही तीच बोललो की निश्चितपणे सरकारवर सुद्धा ह्याच्या बाबतीत सरकारनं चर्चा करावी आणि ह्याच्यात सोल्युशन त्या ठिकाणी काढून द्यावं, ह्याच्यातनं मार्ग काढावा, याच्यासाठी आम्ही निश्चितपणे पूर्ण ताकदीने प्रयत्न करू.
या आंदोलनाच्या?
निश्चित दिसतंय तुम्हाला,
जसं तुम्ही आक्रमक होणार का?
आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला?
तरी
आम्ही मी एक लक्षात घ्या, मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आलती त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले, मी एकमेव आहे, आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता. मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल आणि काय नेमकं आम्हीच पाप केलंय, तामिळनाडू बी भारतातलंच राज्य आहे, तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग?
तर दादा, तुम्ही म्हणता राजकारणाकडे विषय नेऊ नका. विषय राजकारणामुळे राजकारणामुळेच या ठिकाणी
माझं मा- नाही नाही आम्हाला सत्ता एक एक लक्ष सत्ताधारी मंडळीने ज्यांच्याकडे सरकार चालवायचे अधिकार आहेत, त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे. मला वाटतं ते पूर्ण करावं आणि केलंच पाहिजे.
विरोधकांनी प्रेशर बनवून
निश्चित आम्ही करणार. विरोधक कोण थांबलेला आहे? सगळेजण त्या ठिकाणी एकत्रित आहेत.
कितव्या दिवशी त्यांचं नेहमीच असं म्हणणं आहे की ज्यावेळेस ते सातव्या दिवशी, सहाव्या दिवशी त्यांना बोलणं शक्य नसतं त्यावेळेस सरकार येतं.
ज्यावेळेस सरकार येतं आणि बोलणी करतं, जे त्यांच्या बोलण्याच्या अवस्थेत
हम्म
तुम्ही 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 किती दिवसानंतर त्यांना जागा करणार आहात सरकारला?
नसतात त्यावेळेस सरकार बोलायला येतं. एक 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 नाही नाही नाही.
ते एवढा साधा एक प्रश्न आहे.
कसा कसा म्हणता?
ते पाटील असं म्हणतायत की ज्यावेळेस माझी तब्येत खालावत चालली, प्रकृती खालावत चालली की मग ते चर्चेला येतात.
हम्म हम्म मला वाटतं सरकार कायमस्वरूपी नाही.
तुम्ही पण आता पाचव्या दिवसाला किती दिवस हे किती दिवस सरकारला
आपल्या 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 माहितीसाठी मी आपण ऐका जरा, ज्यावेळेस पहिल्यांदा अंतरवाली सटा- सराटीला लाठीचार्ज झाला होता त्याही वेळेस मी आणि कैलास पाटील आम्ही दोघंही आलो होतो.
अरे तुम्ही
आपण आपण ऐका ना, मा- माझा हा.
तुम्ही मागचा इतिहास आम्हाला माहित आहे पाटील. प्रश्न साधा आहे की हे किती पाचवे दिवस, सहावा दिवस, सातवा दिवस आणि ते जास्त दिवस जाऊ नये म्हणून तुम्ही काय
हम्म हे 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 हेच सर हेच हेच सरकार करते. आम्ही दादांना तेच सांगायचा प्रयत्न केला की त्यांना सरकारनं नुसतं खेळवत ठेवण्याचा प्रकार करतंय, समाजाला खेळवत ठेवण्याचा प्रकार करतंय. त्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहेत.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.